सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज.
नाव सांगा.
आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई आणि राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट, यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय, सर्व जाती समाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते, ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय, बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय. आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी, तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय, छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागायत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरीके एक चांगलं नातं गोते, गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी, जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत, हे आता हयात नाहीत. परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव, हे असं कसं? तर ते म्हणले की ही एक कादंबरी आहे, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून ह्या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो. हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये. परंतु ते आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला मिळतला नाही, आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चाललेत, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपणासमोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना 7 दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाहीत. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे, महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोम रोम उभे राहतात, परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज 1980 मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो छाव्या कादंबरी आपण जर कंटेंट जर शोधले, आप युट्यूबमध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात, आक्षेपार्ह युट्यूबमध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट्स जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडे आपण म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, उद्या दुसऱ्या घरांना टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं आहे?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारी टोचणारी आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये
एक सेकंड, एक सेकंड. जर याच सीन जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेची जी सिरियल आली होती त्यात देखील गणोजीराजांना त्याच भूमिकेत दाखवलं होतं.
बोला, बोला.
त्यावेळेस का नाही?
नाही नाही या ऐका, या आधी चित्रपट छावा चित्रपट 2-3 निघलेले आहेत. ऐका जस्ट
छावा सिरियल स्वराज्य लक्षात
छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं. तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम आम्ही वेगवेगळे राज्य वेगवेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत. आज आम्ही महाराष्ट्रात आलोय. मी किल्ले दरवडगड बहादूरगडचा संस्थानिक आहे. तिथं आमच्याकडे 360 एकराचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमचे घराणे गेले होते. बाकी आमचे वेगवेगळे पसरणे असो, बाकी असो, साताऱ्याचे असो, नागपूरचे असो, सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलोय. महत्वाचे लोक. मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी कोल्हेंनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, दबाव आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही दबाव म्हणत नाही. इतिहासाप्रमाणे आपण घ्या, इतिहास योग्य तो समाजाबरोबर देशापुढे आणा, ह्या जगापुढे आणा, परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय.
मागणी काय?
नाही नाही, आम्हाला कुणी टार्गेट करतंय ह्यापेक्षा उतेकर जे दिग्दर्शक आहे आणि छावा कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे. छावा कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं?
पण आता एक चित्रपटामध्ये दाखवलं तुमचा त्याच्यावर आक्षेप आहे. तुम्हाला पिढ्यानपिढ्या तुमच्या वरिष्ठांनी, तुमचे आजोबा असतील, यांनी काय स्टोरी सांगितली होती, काय सीन होता तो खरा?
बरोबर.
आरोपी कोण?
मुख्य बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवतंय की कुणी कारकून आहे.
कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळं आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस 15 दिवस छत्रपती संभाजीराजांना 15 दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूर असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पण उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठलं तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा बोला.
प्रश्न असा आहे, तो गणोजीराजे शिर्केंनी वाट दाखवली खानाला की दाखवली नाही?
नाही दाखवली.
नाही दाखवली.
मग तो फितूर नेमका कोण होता?
मी काय म्हणतोय, ज्या वेळेस आता बघा, आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इथे पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झालंय. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत ते, त्यांचे पण संशोधन झालंय. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी, तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणा दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागासह आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली होती की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितले की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात? कारण
इतिहासामध्ये
हे 2009, 27 जुलै 2000 माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढले. हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप खंडन करतो. हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय, कोण हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो मिलियन युट्यूब चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅन आहे, तर ते लोक अचानक ते दाखवतात. कुठं कंटेंट्समध्ये त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला, कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरीला. पण छावा कादंबरी हे एक काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उतेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचं समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचलेत.
पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उतेकरांनी पोहोचले. परंतु उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय, त्यांना त्याला जबाब द्यावाच लागत, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरू देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करून नाही. सर्वस्व येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू.
तुमच्या चुकीच्या नोंदी इतिहासामध्ये केल्या पिढ्यानपिढ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे?
इतिहासात नोंदी नाहीत आम्ही म्हणतच नाही. तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी आहेत? नोंदी नाहीत. नोंदी असेल तर आम्हाला सांगा. कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही आणि असेल तर सांगा, कारण काही कादंबरीमध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना, ते इतिहास नाही. छत्रपती संभाजीराज आज उजळतात की हा तेजस्वी होते, धर्मी होते, धर्मरक्षक होते, स्वराज्यासाठी जबरदस्त लढले, की आज येतंय पुढं. पण तुम्ही खलनायक बदललाय, ते खलनायक बदलण्याला आमचा अपेक्षा आक्षेप आहे. कोण खलनायक आहे शोधा. इतिहास संशोधन मोठं काम आहे करताय, त्यासाठी खूप मोठी टीम आहे त्यासाठी.
प्रयत्न केला नाही का हो इतिहास शोधायचा खरा इतिहास?
हाच आम्ही शोधतोय दररोज.
मार्टिनचं एक आहे आता.
अरे, इतिहास शोधल्यानंतर आता बघा, एक डायरी आहे फ्रान्सिस मार्टिन. हो, फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीप्रमाणे त्यात कारकून म्हणून उद्देश केलाय. म्हणजे छत्रपती संभाजीराजांचा जो कारकून होते ते शोधलं पाहिजे कोण आहे, त्याचं नाव काय आहे.
तुमच्या माहितीप्रमाणे
आमच्या माहितीप्रमाणे एकच आहे की इथं कोणी दोषी आहे ते आम्हाला माहित नाही, आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्ही इतिहास सध्या नाही. परंतु राजे शिर्क्याविषयी कुणी बोलू शकत नाही, कारण तसे पुरावे आम्हाला मिळाले नाहीत. आम्ही संशोधन केलंय आणि तसं लेखी त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला आम्हाला.
काय मागणी काय
दुसरा काय
आता
मार्टिनचं
आता मार्टिनच्या व्यतिरिक्त आम्ही जर माहिती अधिकार जर सगळं विचारतोय, आम्ही सगळे चालतोय, आम्ही लाखो, बघा, आम्ही लाखो डॉक्युमेंट चेक केले.
एक एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे, आता प्रत्येकाचं एक लिटरचं काहीतरी मापक असतं ना शोधण्याचं, तसं इतिहास शोधण्याचं काहीतरी मापक असेल, ते सरकारने बघावं ना.
त्याच्यासाठी टीम लावावी.
त्याची टीम लावावी.
पण मला असं वाटतंय
उगाचच आमच्या शिर्क्यांवरती हा आरोप घेणं योग्य नाही ना. आज आम्ही ठीक आहे, आमच्या जागी तुम्ही लोक जरी असाल तरी आज विचार करसाल ना तुम्ही. आज सगळीकडे सोशल मीडिया असेल किंवा काय असेल, या सगळ्या सोशल मीडियावरती एवढी आमची बदनामी ना आज चालली आहे की फार देश पातळी, जगाच्या पातळीवरती आमची बदनामी चालू आहे. हे कोण बघणार आहे का नाहीये? का फक्त एक कादंबरी आपण गुगलला टाकलं तर कादंबरी जे आहे की बाबा कादंबरी हे काल्पनिक असते. बरं, ह्याच्यात इतिहास, एक मिनिट, ह्याच्यात इतिहास असा दाखवलाय की बाबा कादंबरीमध्ये लिहिलं गेलं की वाट दाखवली वगैरे. इथं तर अजून म्हणजे काय यांचं नाव, लक्ष्मीकांत उतेकर या साहेबांनी तर कळसच करून टाकलाय.
उतेकर.
ज्या वेळेस ते संभाजी महाराजच्या चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीये, तर ते शेजारी उभे आहेत त्यांच्या, त्या कोण तो खान, कुठला खान आहे तो, मुकर्रब खान, त्याला म्हणतात की नाही नाही, याला ते बेडा काय राजा आहे, अरे काय लावलंय?
जंगलचा राजा आहे. आणि हा जंगलचा राजापेक्षा
हा कुठला इतिहास आहे?
पण परत मुळात प्रश्न हाच येतो की वाट दाखवली नाही तर मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? कोणी
आम्हाला म्हणायचं, आम्हाला हेच म्हणायचं.
ऐका, जर वाट, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं आहे की वाट कुणी दाखवली, हे संशोधनाचा भाग आहे.
पण तुम्ही आज त्यांचे वंशज आहात.
अहो, मी
काही
आमच्याकडे
तेच म्हणलं ना, मार्टी अहो, ऐका.
आमच्याकडे काय पुरावे आहेत?
एक मिनिट, एक मिनिट सांगतो तुम्हाला.
अहो, ऐका ऐका, आता आमचे, आता तानाजी, ऐका ऐका, सर सर, आता आमचे तानाजी मालवसर यांचे वंश आहेत, हे 2 मिनिटं आमचे
आम्ही नव्हतो त्यावेळेस.
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा, त्यांनी सर्वे केला की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही, ऐका की, ऐका की, मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला 400 वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही, ऐका की, मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. 400 वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने 1950 साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना? महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
परंतु विदेशातल्या
हो, आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
ऐका, ते पांडू विदेशातलं नाही.
पुरावे मान्य नाहीत का?
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बरं, काय म्हणाल?
समकालीन
ऐका ऐका.
नाही, नाही, ती कादंबरी आहे ना.
म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची. हा.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं ठरवलंय का?
मला
आणि नाव कुठल्या समाजाचं?
ऐका, छत्रपती
आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या. अजून 350 वर्ष झाले.
आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर.